Kirti sales and mobile gallery घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर्स. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण Kirti sales and mobile gallery, Meenakshi Chitramandir समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोपरायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
शैक्षणिक गुणवत्तेच्या जोरावर विद्यार्थ्यांनी शाळेचे आणि आईवडिलांचे नाव मोठे करावे, पोलीस उपनिरीक्षक भगवान पालवे. शैक्षणिक गुणवत्तेच्या जोरावर विद्यार्थ्यांनी स्वतःचा, शाळेचा आणि आपल्या आईवडिलांचा नावलौकिक करावा आणि व्यसनाधीनतेपासून समाज कसा दूर राहील याची दक्षता विद्यार्थ्यांनी घ्यावी, असे आवाहन भिलवडी पोलीस स्टेशनचे नूतन सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक भगवान पालवे यांनी NAGTHANE तालुका पलूस येथे व्यक्त केले. NAGTHANE येथील राजहंस उर्फ बालगंधर्व विद्यालय आणि सार्वजनिक मोफत वाचनालय NAGTHANE यांच्या संयुक्त विद्यमाने साजरी करण्यात आलेल्या राजर्षी शाहू महाराज व पद्मभूषण नटसम्राट बालगंधर्वांच्या जयंतीचे औचित्य साधून प्रमुख पाहुणे म्हणून ते बोलत होते. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ग्रामीण कथाकथनकार विजय जाधव हे उपस्थित होते. त्यावेळी विजय जाधव सर यांनीही पद्मभूषण नटसम्राट बालगंधर्व यांच्या कार्याचा परिचय आपल्या भाषणातून व्यक्त केला. त्यावेळी सार्वजनिक मोफत वाचनालयाच्या वतीने राबवण्यात आलेल्या उन्हाळी सुट्टी विद्यार्थी वाचक योजनेतील विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या शुभ हस्ते रोख रक्कम व प्रमाणपत्राचे वाटप करण्यात आले. यावेळी संपन्न झालेल्या कार्यक्रमाचे प्रास्ताविक व स्वागत सार्वजनिक मोफत वाचनालयाचे सचिव गौस मोहम्मद लांडगे यांनी केले. यावेळी बालगंधर्व विद्यालयाचे मुख्याध्यापक डी एम कारंडे, वाचनालयाचे अध्यक्ष ॲडव्होकेट ओंकार पाटील यांनीही आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी संपन्न झालेल्या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री अधिक जाधव सर यांनी केले, तर आभार वाचनालयाचे संचालक श्री भिकाजी साळुंखे पाटील यांनी मानले. या कार्यक्रमासाठी नागठाणेचे सरपंच श्री विजय माने, पोलीस पाटील श्री माननीय दीपक कराडकर, राज्य द्राक्ष बागायतदार संघटनेचे श्री दिलीप अप्पा कुलकर्णी, जीवन विकास संस्थेचे सदस्य संपतराव पाटोळे बापू, कवी रमजान मुला जयवंत मदने, वाचनालयाचे उपाध्यक्ष अशोक पाटील, सनी लटके, रघुनाथ पाटील, ग्रंथपाल प्रकाश लाड यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी विद्यार्थ्यांना पोलीस निरीक्षक माननीय भगवान पालवे यांनी जागतिक अंमली पदार्थ विरोधी दिनानिमित्त व्यसनमुक्तीची शपथ दिली.
आता मी सध्या सहाय्यक पोलीस निरीक्षक तुमच्या भिलवडी पोलीस स्टेशन येथे पदभार स्वीकारलेला आहे. माझं मूळ गाव अहमदनगर जिल्ह्यातील नेवासा तालुक्यामध्ये एक महालक्ष्मी हिवरे म्हणून एक छोटंसं खेडेगाव आहे आणि तिथून मी शिकून पुढे आलेलो आहे. माझं संपूर्ण शिक्षण मराठी शाळेत झालेलं आहे. म्हणजे काही भीती बाळगायचं काम नाही की एखादा अधिकारी व्हायला इंग्लिश मिडियमला शिकायला पाहिजे. मनातली शंका दूर करा प्रथम.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत मी सातवीपर्यंत शिकलो. त्याच्यानंतर दहावीपर्यंत माध्यमिक विद्यालयात शिकलो आणि त्याच्यानंतर पुढील जे शिक्षण आहे ते मी New Arts Commerce and Science College Shevgaon या ठिकाणी बी कॉम डिग्रीपर्यंत मी शिक्षण घेतलेलं आहे. त्यानंतर मी स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करून आज मी तुमच्या समोर असा उभा आहे. विद्यार्थी घडतो कसा घडतो याचं उत्तम उदाहरण तुमचं वाचनालय.